महाराष्ट्रामध्ये एक चमत्कार घडलाय आणि तो चमत्कार आहे एका रस्त्याचा. आपण रस्त्यांची कामं महिना महिना चालत असल्याचं पाहतो, मात्र हा रस्ता एका रात्रीत बनलेला आहे. हे पाहून गावकऱ्यांना आनंद तर झाला, पण सकाळी उठून पाहिलं तर रस्त्यावर चक्क खड्डेच खड्डे. पाहुयात कंत्राटदाराच्या कृपेनं सरकारला कसा लावलाय कोट्यवधींचा चुना, लोकशाही मराठीच्या या खास रिपोर्टच्या माध्यमातून. एका रात्रीत रस्ता बनला, सकाळी रस्त्यावर खड्डेच खड्डे. कंत्राटदारावर काय कारवाई होणार? हा जो रस्ता तुम्हाला दिसतोय तो जगाला हेवा वाटेल असा रस्ता आहे. या रस्त्याला ना इतिहास ना भूगोल आहे, कारण हा रस्ता बनलाय अवघ्या एका रात्रीत. कंत्राटदारानं कामाचा असा काही धडाका लावला की रात्रीच्या अंधारात हा रस्ता बनवला गेला आणि सकाळी उठून बघितलं तर रस्त्याची अवस्था ही अशी झाली आहे, तुम्हीच पहा. इर्री आणि करंजी ही गावं गोंदिया आणि आमगाव या दोन विधानसभा क्षेत्रांना जोडणारी गावं आहे. मात्र दोन्ही विधानसभा क्षेत्रातील आमदारांनी या गावांकडे फारसं लक्ष दिलं नाही. आमदार विनोद अग्रवाल यांनी प्रयत्न करून या रस्त्यासाठी कोट्यवधी रुपये मंजूर करून घेतले. कंत्राटदाराच्या हाती वर्क ऑर्डर आली आणि त्यानं एकाच रात्रीत 3 किलोमीटरचा रस्ता तयार केला. त्यामुळे गावकरी देखील चकित झाले, पण त्यांना आनंदही झाला. पण सकाळी उठून पाहिलं तर रस्त्यावर खड्डेच खड्डे. त्यानंतर सामाजिक कार्यकर्त्यांनी हा सगळा घोटाळा उघडकीस आणलाय.
रातच्या काळोख्यात हा रोड रस्ता बनवण्यात आला, कारण यांनी ह्या कामात फक्त 10 ते 15% निधी खर्च केली, 85 ते 90% निधी यांनी भ्रष्टाचारात कमवली. माझी शासन प्रशासनाला विनंती आहे, ह्या भ्रष्ट अधिकाऱ्याला सस्पेंड करायला पाहिजे आणि जो ठेकेदार आहे त्या ठेकेदाराची लायसन रद्द करून असा भ्रष्टाचार भविष्यात होऊ नये याची दक्षता घ्यायला पाहिजे.
अगोदर म्हणजे चांगला रोड होता, एकदम फ्रेश रोड होता. त्याच्यावर ठेकेदारानं डांबर टाकला आणि मस्त वर वर टाकला, पूर्ण रोड उखडून राहिला, रस्ता फोडून नाही बनवला. रात्री आमची दुकान आहे, तर आपण 9 वाजेपर्यंत होता दुकानात, तर चांगलाच होता रोड आणि काम समोर चालू होता. रात्री 10च्या नंतर बनवला आहे.
खरं तर एका रात्रीमध्ये तयार झालेला रस्ता म्हणून लोकांना याचं अप्रूप वाटलं, मात्र सकाळी या रस्त्यावर भले मोठे खड्डे दिसले. त्यामुळे ज्यांनी हा रस्ता मंजूर करून घेतला ते आमदार विनोद अग्रवाल कोणतं पाऊल उचलणार याकडे मात्र आता गावकऱ्यांचे डोळे लागलेले आहेत.
या 1 कोटी खर्च करून बनवण्यात आलेल्या रस्त्याची आता चौकशी आमदारांकडून होणार का, की ह्या भोंगळ कारभाराचा पर्दाफाश होणार, याकडे आता गावकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. Sarwar Shaikh, Lokshahi Marathi, Bhandara.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.